Hello hi guys, कशा तुम्ही? I hope guys तुम्ही सगळे मस्त आणि मस्तच असाल आणि असेच राहा. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खूपच सगळ्या स्त्रियांसाठी, सगळ्याच मुलींसाठी खूपच छान आणि मस्त ट्रिक. आणि ते ट्रिक म्हणजे तुमच्या हेअर रिलेटेड आहे. जे आपण केस विचारल्यानंतर जर कोणाचे असे अकराळ विक्राळ केस निघत असतील, खूप छान तुम्ही हेअरस्टाईल केली असेल, अंबाडा पाडला असेल, पोनी केली असेल, या अदर कोणती हेअरस्टाईल केली असेल आणि समोरून जर तुमचे असे हेअर्स निघत असतील तर किती घाण, किती खराब वाटतात हे मला विचारा, कारण माझे नेहमी होत असतात. हेअर वॉश केल्यानंतर तर ही प्रॉब्लेम मला नेहमी नेहमी जाणवते. आणि बाहेर जायचं असलं नेमकं तेव्हा तर बस इथून तिथून हेअर आणि मग एवढ्या साऱ्या क्लिप मला लावा लागतात आणि त्याच्यानंतर ते घाण दिसतात, ते वेगळी गोष्ट. तर या सगळ्यांसाठी मी खूप छान मस्त अशी ट्रिक आणलेली आहे. आत्तासुद्धा माझे केस खूप असे अकराळ विकराळ बाहेर निघले होते आणि आता तुम्हाला दिसत आहे ते एकदम मस्त सेट झालेले आहेत. ते सेट मी कसे केले एकदम अगदी एका मिनिटामध्ये, त्यातली एक किंवा दोन दोन्ही तुम्ही वापरून खूप छान मस्त हेअर सेट करू शकता. अगदी सेलिब्रिटीसारखे ज्यांचे केस खूप छान मस्त असे लावलेले असतात, ते कशाही प्रकारची मोड पाडो या कशाही प्रकारची हेअरस्टाईल करो, त्यांचा एक केससुद्धा इकडच्या तिकडे झालेला नसतो किंवा अशा बेबी हेअर्स असे बाहेर आलेले नसतात. तर ती ट्रिक मी तुमच्यासोबत चांगले शेअर करते, तर पटकन बघून घ्या की आधी माझे केस असे होते आणि आता झाले आहे मस्त मस्त असे, आणि ते कसे झाले आहे ते दोन वस्तू वापरून तर पटकन बघून घ्या. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही तर तुम्ही छान मेकअप केल्यानंतर, अंबाडा केल्यानंतर, गजरा वगैरे लावल्यानंतर त्याच्यानंतर जर तुमचे असे केस निघत असतील किंवा छान प्रकारे सेट झाले नसतील तर खूपच असे घाण आणि खूप घाण दिसतात आणि तुम्हाला मग असं वाटते की कुठं बाहेर गेलं नाही तरी चालेल, कारण की खूपच घाण दिसतंय असे. आणि हे कंगव्याने जरी तुम्ही केलं, हे तुम्हाला दाखवते मी, जर तुम्ही कंगव्यानेसुद्धा केलं तर हेच तरीसुद्धा छान सेट होत नाही. असे बेबी हेअर तुम्हाला दिसतच आहेत, हे म्हणजे असे दोन्ही साईडला खूप घाण दिसतात. तर अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस एक नाही तुम्हाला दोन ट्रिक सांगणार आहे मी, आणि त्यांनी तुमची केस खूप छान मस्त जसं सेलिब्रिटी वगैरे सेट करतात ना तशा टाईप्स तुम्ही सेट करू शकता. तर आता बघू शकता तुम्ही माझे केस कशा प्रकारे निघलेले आहेत आणि असे खूप असे घाण दिसत आहेत, चेहऱ्याला सुद्धा खूप चांगले वाटत नाही आहेत. आणि हे मागचे हेअरसुद्धा तुम्ही बघू शकता, हे सुद्धा दिसत आहेत. तर आता याच्यावर मी काय उपाय सांगणार आहे त्यासाठी मी पटकन तुम्हाला सांगते, काही टाईम वेस्ट न करता. तर त्यासाठी तुम्हाला फक्त लागणार आहे दोन वस्तू आणि त्याच्यामधली एक लागणार आहे वॅसलीन आणि दुसरी ॲलोवेरा जेल. तर तुमचे केस जर खूप जास्त प्रमाणात असे साईडला निघत असतील तर तुम्ही ॲलोवेरा जेल यूज करू शकता, किंवा कमी प्रमाणात असतील, छोटे छोटे असतील आणि जास्त नाही एक दोन असतील तर तुम्ही वॅसलीनसुद्धा यूज करू शकता. तर ते कशा प्रकारे यूज करायचं आणि कशा प्रकारे खूप छान अशा पद्धतीने अशा पद्धतीने जर केस हेअर सेट करायचे असेल, ते पण कोणतंच टेन्शन न घेता आणि बाहेर जाताना तर तुम्हाला कूल आणि मस्त वाटायचं असेल, कॉन्फिडंट वाटायचं असेल तर ते कशा प्रकारे यूज करायचं ते सुद्धा पटकन बघून घ्या. तर त्यासाठी लागणार आहे तुम्हाला एक छोटासा टूथब्रश. आणि आता सगळ्यात आधी मी तुम्हाला दोन्ही साईडचे केस सेट करून दाखवते. या साईड या साईडने मी तुम्हाला वॅसलीनने सेट करून दाखवते आणि या साईडने तुम्हाला ॲलोवेरा जेलने सेट करून दाखवते. दोन्ही प्रकारे खूप छान सेट होतात आणि मस्त दिसतात.
तर चला आता सगळ्यात आधी आपण करूया या साईडचे केस सेट करते मी वॅसलीन. तर हे घ्यायची अशी वॅसलीन घेतली आहे मी. हे वॅसलीन खोलल्यानंतर ह्या टूथब्रश आहे तो कशा प्रकारे यूज करायचा, तर अशी बोटाने वॅसलीन काढून घ्यायची आहे किंवा कशाही पद्धतीने तुम्ही काढा, काही हरकत नाही. ती लावायची आहे तुम्हाला ब्रशवर. तर अशा पद्धतीने बोटाने वॅसलीन लावा. तर अशा प्रकारे बोटाने लावून घ्यायची आहे किंवा एखाद्या रुईच्या साहाय्याने लावून घ्यायची आहे. आणि काहीच नाही करायचं आहे तुम्हाला. जे हे छोटे छोटे केस तुमचे दिसत आहेत ते अशा प्रकारे कंगवा करतो ना आपण तशा प्रकारे करायचं आहे. एकदम जास्त असतील तर हे बघा किती छान मस्त सेट होत आहेत. या साईडला थोडी थोडे थोडे आहेत ते सुद्धा आपल्याला सेट करून घ्यायचे पफवरचे, म्हणजे कसे एकदम असे घाण दिसतील नाही, असे उचकलेले वाटणार नाही. तर अशा प्रकारे किंवा इथे तुम्ही असं पिनअपसुद्धा करू शकता लाव सेट केल्यानंतर. तर बघू शकता या साईडचे हेअर किती छान मस्त एकदम छोट्याशा एवढ्याशा वॅसलीनमुळे खूप छान मस्त सेट झालेले आहे आणि तुम्हाला ते हार्मफुलसुद्धा राहणार नाही केसांना. तर वॅसलीन वगैरे हार्मफुल नसते. तर अशा प्रकारे तुम्ही सेट करू शकता. नंतर छोटे छोटे जर तुम्हाला क्लिप्स वगैरे लावायचे असतील तर लावू शकता, पण मी नाही लावलेले आहेत. हे बघू शकता खूप छान अशा मस्त सेट झालेलं आहे. फॅनसुद्धा सुरू आहे, पण फॅननीसुद्धा हे उडत नाही आहेत. तर आता हे झाले या साईडचे आपण सेट केल्यानंतर आता या, या साईडचे आपल्याला ॲलोवेरा जेलने सेट करायचे आहेत. तर बारीक बारीक छोटे हेअर्स आहेत ते सुद्धा तुम्ही असे सेट करून घेऊन इथं छोटीशी क्लिप वगैरे तुम्ही लावू शकता. तर नंतर आपण करणार आहोत ॲलोवेरा जेलने सेट करत आहे. बघा ॲलोवेरा जेल तर हे केसांसाठी खूपच छान असतं, केस नरिशिंग राहतात आणि खूप छान केसांची ग्रोथ वगैरे शायनिंग सिल्क होतात. त्याच्यामुळे ॲलोवेरा जेल हे हार्मफुल नाही आहे. त्याच्यामुळे ॲलोवेरा जेलसुद्धा तुम्ही केस सेट करण्यासाठी लावू शकता आणि खूप छान चांगल्या प्रकारे सेट होतात. तुम्हाला दाखवतेच मी आता. तर अशा प्रकारे हे बेबी हेअर्स निघलेले आहेत. तर याला हे असं तशाच पद्धतीने बोटावरचं ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे आणि हा ब्रश जो आपण वॅसलीन यूज केला होता हा छान अच्छा स्वच्छ करून घ्यायचा, असं कपड्याने थोडासा पुसून घ्यायचा असा असा आणि नंतर त्याच्यावर हे लावायचं आहे ॲलोवेरा जेल. तर हे अशा पद्धतीने मी त्याच्यावर ॲलोवेरा जेल लावून घेत आहे. आणि हे बघा ते तसंच तशाच पद्धतीनं करायचं कंगव्याने असं. वाव, हे तर खूपच एकदम ग्लॉसी आणि सुंदर. जेव्हा तुम्ही समोरचा असा मोड वगैरे पाडता किंवा भांग करता त्यावेळेससुद्धा तुम्हाला केस सेट करायचे एकदम अप्रतिम सुंदर रिझल्ट तुम्हाला मिळेल. तर सगळ्यात आधी आपण आता हेच करूया. वाव, इकडच्या साईडचे सुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान असे मस्त सेट झालेले आहेत.
तर खूप छान मस्त असे मी जे बेबी हेअर्स होते ते एकदम मस्त एकदम एवढ्या एवढ्या ॲलोवेरा जेल आणि एवढ्याशाच वॅसलीननी सेट केलेले आहेत. तुमचे जेवढे जास्त असतील तेवढे तुम्ही यूज करू शकता. एकदम तुम्ही बघू शकता रिझल्ट तुमच्या समोरच मी लावला आहे. एकदम थोडंसं ॲलोवेरा जेल आणि थोडंसंच वॅसलीन या साईडने आपण वॅसलीनने सेट केले आहेत आणि या साईडने आपण केलेले आहेत ॲलोवेरा जेलनी आणि दोघांचं पण रिझल्ट एकदम अप्रतिम आहे. जे छोटे छोटे हेअर्स होते खूप घाण दिसत होते, आता खूप छान दिसत आहेत. आणि आता जर तुम्ही मस्त गजरा वगैरे लावला किंवा छान हेअरस्टाईल केली, कोणती पण हेअरस्टाईल केली तर ते तुम्हाला मस्त आणि छान आणि अप्रतिम सुंदर दिसेल. तर गाईज अशा प्रकारे तुम्ही हेअर सेट करू शकता मस्त आणि छान मस्त दिसू शकता. आणि केसांचे जे तुम्हाला ते बेबी हेअर्स आल्यानंतर जे कसं घाण वाटतं तसं बिलकुल वाटणार नाही आणि एकदम मस्त दिसत आहेत. वाव. तर गाईज ही तुमच्यासमोर केलेली ही मस्त मस्त ॲलोवेरा आणि वॅसलीनची ट्रिक बेबी जे हेअर आहे बाहेर निघतात त्यासाठी केलेली तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कोणी फ्रेंड असतील आणि त्यांनासुद्धा अशी प्रॉब्लेम असेल, खूप इरिटेट होत असेल तर त्यांना नक्की नक्की शेअर करा. आजची ही ट्रिक खरंच तुम्हाला मनापासून आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर आता नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल जाऊ नका, कारण मी अशाच प्रकारचे सुंदर सुंदर मस्त ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येणार आहे जे तुमच्यासाठी खूप खूप जास्त उपयुक्त ठरू शकतात. तर भेटूया मग गाईज नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, see you to guys next one.